नमस्कार, Student Academy मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण जे वर्ड प्रॉब्लेम मधले काही क्वेश्चन्स घेतले होते त्याला समोर कंटिन्यू करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला नववी दहावीचे वर्डचे प्रॉब्लेम्स एकदम इझी जातील. तर पहिले आपण 12 क्वेश्चन्स घेतले होते, त्या समोर कंटिन्यू करू काही क्वेश्चन्स. आणि सुरुवातीला मी म्हटलं होतं की 2 लेक्चर होतील, याच्यावर आपल्याला अजून एक पार्ट बनवायचा आहे, म्हणजे टोटल 3 पार्ट्स बनतील याच्यावर. तर आजचे काही क्वेश्चन्स पाहूया आपण. ठीक आहे, बघा 57 सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम झेड. मराठीतून याचा अर्थ काय होतो? 57ला झेड मधून सबस्ट्रॅक्ट केले म्हणजे वजा केलं किंवा कमी केलं म्हणू शकतो आपण. काही जण ह्या इक्वेशनला असं बनवू शकतात 57 मायनस झेड, तर हे चुकीचं बनल. ह्याचा अर्थ आहे झेड सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम 57. तर आपल्याला प्रश्न काय आहे? 57 सबस्ट्रॅक्टेड फ्रॉम झेड, तर झेड मायनस 57 आपला आन्सर येईल. म्हणजे याला वाचताना आपण काय वाचू शकता? 57 सबस्ट्रॅक्टेड कोणामधून? फ्रॉम झेड. म्हणून आपलं करेक्ट आन्सर हे असणार आहे झेड मायनस 57. हे 57 मायनस झेड चुकेल आपण. The total, total म्हणजे ऍडिशन करायचे असते आपल्याला. 60 म्हणजे 60 and number R. Total of 60 and number R, याचा अर्थ 60 प्लस आर. तर हे 60 प्लस आर लिहू शकता तुम्ही और आर प्लस 60. बेरजेमध्ये कोणती पण टर्म कुठं पण लिहिलं तर काही फरक पडत नाही. नेक्स्ट क्वेश्चन कडे पहा. The difference, difference म्हणजे वजाबाकी, बिटवीन कोणाकोणामधलं? 8 and a smaller number x, म्हणजे 8 आणि एक्स मधला फरक. आणि त्यांनी सांगितलंय छोटी संख्या एक्स आहे, दिलं नाही तरी the difference between 8 and x म्हटलं असतं तरी आपण 8 मायनस एक्स लिहिलं असतं. आपल्याला छोटी मोठी संख्या सांगितली नसली असती तरी सुद्धा, कारण का 8 अगोदर दिलंय, एक्स नंतर दिलंय. जर काही जण असं लिहिलात या क्वेश्चनसाठी तर हे चुकल. 8 हे मोठी संख्या, एक्स हे छोटी संख्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला 8 मायनस एक्स लिहावं लागेल. The difference between 8 and a smaller number x म्हटले, एक्स छोटी संख्या आहे, 8 मोठी संख्या आहे, म्हणून 8 मायनस एक्स आपलं करेक्ट आन्सर राहणार आहे. हे चुकेल. A number y raised to the power 8, कोणता तरी वाय नंबर आहे त्याला रेज्ड टू the power 8 म्हणजे याचा 8वा पॉवर केलाय आपण. रेज्ड टू the power 8 म्हणलं तर पॉवर वरही लिहित असतो आपण त्या संख्येच्या. Next question, the sum of, sum म्हणजे बेरीज, बेरीज लिहू सुद्धा शकता. Sum of the ratio, ratio म्हणजे आता इथं आपण सध्याला गुणोत्तर म्हणण्यापेक्षा गुणोत्तर म्हणू शकता, पण सोप्या भाषेत भागाकार समजा, त्याला गुणोत्तर म्हणतात, भागाकार of y to five and four. इथं खूप जण कन्फ्युज होऊ शकतात कसं लिहिण्यामध्ये. बघा, the sum, पहिल्यांदा तर बेरीज आहे तर प्लस लिहायलो मी. The sum of कोणा कोणाची बेरीज आहे? The sum of ratio आलाय. पहिल्यांदा काय यायलंय? रेशो यायलंय. The sum of the ratio कोणा कोणाचा? Y to five. Y to five ला असं लिहितात, the ratio of y to five. ह्याची बेरीज कोणासोबत? चार सोबत. The sum of ratio of y to five and four म्हणले. या वाय टू फाईव्हच्या म्हणजे रेशोची बेरीज चार सोबत करायचं आहे, म्हणून y by five plus four लिहिलेलं आहे आपण. कन्फ्युज होणं का इथं? वन फोर्थ, वन फोर्थ आपला असा झाला of the sum of x and five four. X and फोरच्या बेरजीच्या, या दोघांच्या बेरजेच्या वन फोर्थ घ्यायचा आहे. काही जण असं लिहितात तर चुकेल आपला आन्सर. ह्याला स्टेटमेंट मध्ये कसं लिहिताल तुम्ही? Sum of one fourth of x and four, sum of one fourth of x and four. पण आपल्याला तसं म्हटलं की नाही, one fourth, one fourth of कोणाच्या? Sum of x and four. X आणि चारच्या बेरजेच्या वन फोर्थ घेतलंय. इथं आपण फक्त एक्सचं वन फोर्थ घेतलंय, तर आपल्या क्वेश्चनचा आन्सर हे असणार आहे. हे जर लिहिला तर चुकेल. Five times the difference between x and a smaller number. Five times, पाच पट. डिफरन्स म्हणजे वजाबाकी. X and number, smaller number three, x minus three. म्हणजे डिफरन्स बिटवीन, पहिल्यांदा एवढं लक्ष द्या, difference between x and smaller number three, x minus three हे झालं त्याचं सोल्युशन. याच्या किती पट करायचं आहे आपल्याला? पाच पट. म्हणून five into x minus तीन. काही जण जर हे करेक्ट असणार आहे आपलं, काही जण फाईव्ह एक्स मायनस थ्री करताल तर हे चुकल. Five times the difference, डिफरन्सच्या पाच पट घ्यायचं आहे. तेच त्याला समजून सांगण्यासाठी आपण खाली एक क्वेश्चन घेतलाय, पहा. The difference between five times x and a smaller number. इथं पहिल्यांदा difference between five times x, एक्सचा five times five x आणि डिफरन्स घेतलंय आणि कोणासोबत? थ्री सोबत. म्हणून याचा आन्सर हे राहणार आहे असं. अदरवाईज याचा आन्सर हे राहणार आहे. हे या क्वेश्चनचं जर हे लिहिलात तर चुकल, कारण का फाईव्ह टाइम्स कोणाचं घ्यायचं आहे? डिफरन्सचं. इथं फाईव्ह टाइम्स कोणाचं म्हटलंय? एक्सचं. म्हणून फाईव्ह एक्स मायनस थ्री लिहिलेलं आहे आपण इथं. नेक्स्ट क्वेश्चन पहा.
Two sixth of a number, नंबरला आपण एक्स घेऊ. Two sixth of a number decreased by seven. Two sixth of a number, या एक्स नंबरचं टू सिक्स्थ घेतलंय आणि ह्याला डिक्रीज केलंय. डिक्रीज केलंय म्हणजे मायनस साईन. आणि नंतर किती न कमी केलंय आपण ह्याला? सात न कमी केलंय. कळत आहे काय? पहा, two sixth of a number, two sixth of a number, two sixth of a number x decreased. ह्याला टू सिक्स्थ ऑफ एक्स ला कमी केलंय कशानं? सात न. म्हणून two by six x minus seven केलेलं आहे आपण. One fourth of Z subtracted from nine. पहिल्यांदा वन फोर्थ ऑफ झेड झालं, सबस्ट्रॅक्ट म्हणजे वजाबाकी आणि हे नाईन. आता काही जण वन फोर झेड मायनस नाईन लिहितात, तर हे चुकीचं आहे. कारण का याचा अर्थ काय होणार आहे? Nine subtracted from one fourth of Z होते. आपल्याला वन फोर्थ ऑफ झेडला आपण नाईन मधून सबस्ट्रॅक्ट केलंय, तर ह्याचा आन्सर नाईन मधून कोणाला सबस्ट्रॅक्ट केलंय? वन फोर्थ ऑफ झेडला सबस्ट्रॅक्ट केलंय. The number x doubled. एकदम सोपा आहे. यक्स ला दोन न गुणायचं आहे, कारण का ह्याला आपण काय केलंय? डबल केलंय. The average of two numbers x and eight. पहा, या दोघांची ऍव्हरेज, कोणत्या बी संख्यांची ऍव्हरेज काढायचं असेल तर सगळ्या संख्यांची बेरीज. यक्स आणि एट आहे, दोघच जण आहेत, सगळ्यांची बेरीज म्हणजे दोन टर्मची बेरीज भागिले जेवढे संख्या आहेत तेवढ्यानं त्याला काय करायचं आहे? डिवाइड करायचं, तर ऍव्हरेज भेटेल आपल्याला. नेक्स्ट क्वेश्चन पहा. Thrice the sum of x and y. पहिलं सम आला ना शब्द, थ्राईस the x सम, म्हणजे sum of thrice x and y म्हणलं असलं तर आपण असं लिहिलं असतं, तर आपला आन्सर हे नाही आहे. आपल्याला काय म्हटलंय त्यांनी? थ्राईस the sum of, पहिल्यांदा sum of x and y करा, sum of x and y आणि ह्याच्या तीन पट करा, हे करेक्ट राहणार आहे. असं जर लिहिलं असेल तर तुम्ही हे चुकल तुमचं. ह्याला जर स्टेटमेंट मध्ये सांगायचं असेल तर मी काय लिहिल? Sum of thrice of x and y. इथं sum of x and, sorry, thrice the sum of x and y दिलंय. यक्स आणि वाय च्या बेरजेच्या तीन पट आहे, म्हणून यक्स वाय ची बेरीज करून त्याला आपण तीन मल्टिप्लाय करायला. Four more than twice a number x. पहिल्यांदा नंबर एक्स घ्या, घेतलंय. ट्वाईस अ नंबर म्हणाले म्हणजे टू एक्स. मोर म्हणलं म्हणजे प्लस. किती मोर? फोर मोर, म्हणून प्लस चार केलंय आपण. Four more than twice a number x. Five less than twice number y. Five less than twice number, sorry, x होतं, एक्स आणि हे काय? फाईव्ह. लेस म्हटल्यामुळं मायनस साईन टाकलं आपण. Multiply three by the sum of four and x. खूप जण ही मिस्टेक करतात.
हे चुकीचं राहील. पहिल्यांदा काय करायचं बघा, sum of 4 and x, 4 and x ची सम केली आपण, हे दोन टर्म्स आहेत म्हणून ब्रॅकेट केलं. मल्टिप्लाय 3, 3 ला मल्टिप्लाय करायचं याच्यानं, तर असं लिहा किंवा तुम्ही 3 into 4 plus x लिहू शकता. हे जर तुम्ही बेसिक क्वेश्चन्स कव्हर केले तर तुम्हाला दहावीच्या किंवा नववीच्या वर्ड प्रॉब्लेम्समध्ये अजिबात अडथळा जाणार नाही किंवा निर्माण होणार नाही. तुम्ही ते स्मूथली, इझिली सॉल्व्ह करू शकता. या क्वेश्चन्सचं तुम्ही रिवाईज करा. काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याचे आन्सर आपण नक्की देऊ. धन्यवाद.